आपण परत आता खाली जातोय. एक काम आपलं शेवटचं राहिलंय. जसं आपण प्रत्येक गड किल्ल्यावरती गेल्यावरती करतो, त्या गडाची थोडीशी माती आपण सोबत घेऊन जातोय. तर आपण ह्या गडावरची पण थोडीशी माती आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. हा चौथा गड असेल ज्याच्यावरती आपण माती आपल्यासोबत घेऊन जाणार आहे. तर काय झोपलंय बघा त्या मम्मीला पकडून. एक गोष्ट, हे बाटल्या भेटल्या काय घेऊन येत आहे, जाताना सोबत घेऊन जावा. गडावरती अजिबात कचरा करू नका. आपली संपत्ती आपल्या स्वराज्याची, तर ते स्वच्छ ठेवणं पण आपलंच कर्तव्य आहे. तुम्हीच नाही कराल तर बाहेरचे काय करतील. तर काहीच स्वच्छता बाळा आपल्या गडावरती. हे बघा गाईज, तर मशाली वगैरे लावायला केले त्यांनी, म्हणजे रात्रीच्या वेळेस पहारेकरी जे असतील त्यांच्यासाठी मशाली वगैरे इथं लावता येतील लाकडामध्ये. बघा हे हे तर कोपऱ्यात आपल्याला जाता आलं नाही आहे गाईज, मी तिकडे बंद आहे. तर इथंच आता परत जाऊयात घराकडे. भरपूर उशीर झालाय, भरपूर लेट पण झालाय. गडाच्या त्या टोकाला पण काहीतरी आहे इकडे मागे. पण आता परत कधी आपण आलो या विजिटला इकडं, त्यावेळेस जाऊयात तिकडे. आता निघूयात परतीच्या प्रवासाला. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मोबाईल कसा देऊ? तवर लॉक होऊ नाही इकडे.
ते प्रतापगडची माती आपण आपल्यासोबत घेऊन जातोय. हा पाचवा गड आहे जो आपण आता विजिट केला आहे. इथून पुढे पूर्ण दोन हजार सव्वीसमध्ये जेवढं पण गड किल्ले विजिट करायला तेवढी अशी माती जमा करणार आहे. तर आपला पाचवा गड, हा आपला सह्याद्री गाईच बघू शकता. गडावरती कधी वेळ गेला काय कळलंच नाही. इकडे आलं की पटपट वेळ जातोय आणि शेवटी परत जायची वेळ आलेली आपली परतीच्या प्रवासाचा, परतीच्या प्रवासाची वेळ जी मला अजिबात आवडत नाही. पण आपल्याला आता परत जायला लागेल गाईज. जसं मी म्हणतो, आत्ता जाईल तरच तुम्हाला पुढं कुठं तरी दुसऱ्या कुठल्या गडावरती भेटेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. कारण आपला हा इतिहास आपल्याला कोपऱ्या कोपऱ्यात पोहोचवायचा आहे. जाऊया आता परत खाली.
परत भेटूयात परत घरी गेल्यावरती किंवा रस्त्यात काय भेटलं तुम्हाला दाखवेल तुम्ही. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय. गड फिरून फिरून आता आपल्याला भूक लागली आहे. आपण इथं आता थोडंसं खायला आलोय. आता आपण ऑर्डर केला डोसा, बघू शकता एवढा मोठा डोसा. आता डोसा खाऊयात आणि मग भेटूया जरा. त्यामुळे जास्त भूक लागली आता बसून बसून फिरून फिरून. पण तरी जोश काय आपला कमी झालेला नाही, जोश आपला आहे तसाच आहे. फक्त आता भूक लागली आहे, जरा पोटापाण्यात भरू, जरा टाकीत फ्यूल टाकू पोटात, मग परत भेटू. तर गाईज तुम्हाला एक गोष्ट दाखवतो, स्ट्रॉबेरीचं फार्म किंवा स्ट्रॉबेरीचं शेत, कशी स्ट्रॉबेरी उगते दाखवतो तुम्हाला मी. हा गाईज खाली हे जे दिसतंय पूर्ण स्ट्रॉबेरीची बाग आहे, फार्म शेत काय म्हणू शकता तुम्ही सगळं. आणि बघा छोटे छोटे स्ट्रॉबेरी लागल्यात, तुम्हाला दिसते का नाही कॅमेऱ्यामध्ये माहीत नाही. हे इकडे बघा, लाल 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 असं छोटे छोटे स्ट्रॉबेरी येतात, मग त्या तोडून विकायला बाजारामध्ये. हे असं हे स्ट्रॉबेरीचं फार्म आहे जे तुम्हाला आता मी दाखवलंय, किंवा स्ट्रॉबेरी शेती. हे बघा हे. ओ, वांदर वांदर, ओ, आत्ता गेलो होता गाडी खाली. हा मस्त झाडावरती बसला होता. आणि काय तुम्हाला अजून एक गोष्ट दाखवतो मी. आपल्या इकडचे जे कावळे आहेत ते कावळ्यांपेक्षा इकडचे जे कावळे आहेत ना एकदम असे काळे आणि मोठे आहेत साईजला. आणि दाखवतो मी काहीच बघा, एकदम डार्क झेड ब्लॅक जे म्हणतात ना, झेड ब्लॅक त्या टाईपचा कावळा, आणि लांबलचक मोठासा कावळा. कुठल्या कावळ्याची जाते माहीत नाही मला.